तर नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्ही ज्या व्हिडिओची ब्लॉग सॉरी त्या त्या ब्लॉगची तुम्ही वाट बघून होते ना, तो ब्लॉग तर नक्की येणार आहे मित्रांनो. पंचवीस ते सव्वीस तारखेला फिक्स ब्लॉग येणार आहे मित्रांनो तो. तर मित्रांनो, आमच्या लव्ह स्टोरीवरला ब्लॉग नक्की येणार आहे, लवकरात लवकर येणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही तो ब्लॉग नाही का नक्की बघा शेवटपर्यंत. तर मित्रांनो, त्या ब्लॉगला मस्त सपोर्ट द्या, हे द्या, चॅनलला चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा मित्रांनो, तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचणार आहे. तर मित्रांनो, मग तुम्हाला कळेल आमचं लग्न कसं कसं झालं, कसं कसं नाही. तर मित्रांनो, ते तर तुम्हाला नक्कीच कळणार आमचं लग्न कसं कसं झालं, कारण की आम्हाला इंस्टावर प्रत्येक म्हणजे लोकाच्या लोकाच्या यांच्या मेड्यात असत्या, तुमचं तुमचं लग्न कसं झालं, कसं काय झालं, कसं काय इतक्या छोट्या वयात झालं, लहान वयात कसं काय झालं, तुम्हाला पोलिसांनी नाही पकडलं का, कसं काय झालं, कसं झालं. तर मित्रांनो, त्या ब्लॉगमध्ये तुमच्या तुमच्या सर्वांचे सगळे प्रश्न उत्तर मिळणार आहे. तर मित्रांनो, त्या ब्लॉगमध्ये तुम्हाला कळेल आमचं लग्न कसं झालं, कसं नाही, आमची lovestory कशी होती, कशी नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. बाय, भेटू आता उद्याच्या व्हिडिओमध्ये.